फुलकळस येथे दिनांक 20 ते 27 डिसेंबर दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. मागील 31 वर्षापासून चालत असलेल्या श्री संत मोतीराम महाराज, मारोतराव महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. सप्ताहाच्या कालावधीमध्ये दररोज काकडा भजन, सामूहिक ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन आणि दुपारी श्रीमद भागवत कथा वाचन केल्या जाते. सप्ताहाच्या कालावधीत भागवतकार हरिभक्तपरायण दत्ता महाराज पुरी हे भागवत कथा सांगणार आहेत. बालाजी गरड संगीत वाद्याचा गजर करणार आहेत. शुक्रवार 27 डिसेंबर रोजी गावातून ग्रंथराज ज्ञानेश्वरीची भव्य दिंडी काढण्यात येणार आहे. हरिभक्तपरायण कृष्णा महाराज दस्तापूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता होणार आहे. सप्ताहात ज्ञानेश्वरी पारायणाचे नेतृत्व हरिभक्तपरायण माधव महाराज मिसाळ, विठ्ठल महाराज माने, संतोष महाराज पुरी, तुकाराम अण्णा गव्हाळे हे करणार आहेत. हरिभक्तपरायण गजानन महाराज देऊळगावकर, हरिभक्तपरायण विलास महाराज गेजगे बोथीकर, हरिभक्तपरायण दत्ता महाराज पुरी बोर्डेकर भागवताचार्य, हरिभक्तपरायण भगवान महाराज इसादकर, हरिभक्तपरायण भरत महाराज जोगी परळी वैजनाथ, तसेच हरिभक्तपरायण शंकर महाराज लोंढे लोहा, हरिभक्तपरायण यादवराव डाखोरे महाराज पुणे, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज माने फुलकळसकर यांची कीर्तनं होणार आहेत. या कार्यक्रमासाठी मन्मथ नावकीकर, बळीराम मिसाळ, दत्तराव आणि भीमराव देशपांडे, मुकिंद साबळे, शिवाजी शिराळे, लिंबाजी शिराळे, हनुमंत मिसाळ आदी अन्नदाते आहेत. तर मृदंगाचार्य वैभव महाराज पांचाळ आळंदीकर, गायकवृंद, पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत आहेत.